नमस्कार रसिक प्रेक्षक हो, गप्पा गोष्टी कविताच्या आजच्या भागात मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. रसिक हो, गप्पा गोष्टी कविताला एक वर्ष पूर्ण झालंय. या एका वर्षात तुम्ही गप्पा गोष्टी कविताला जो प्रतिसाद दिलात त्यामुळे खरंच मी भारावून गेले. यापुढेही असंच प्रेम करत राहा आणि गप्पा गोष्टी कविताच्या माध्यमातून तुम्हाला अजून कोणत्या कविता ऐकायला आवडतील ते मला नक्की कळवा. रसिक हो, आज मी तुमच्यासमोर अभिनेता श्रेयस राजे याच्या काही ओळी सादर करणार आहे. तो म्हणतोय, तुम्ही कधी एखादा रिक्षावाला, टॅक्सीवाला, ट्रक ड्रायव्हर, भाजीवाला, वॉचमन, चप्पल शिवणारा, पेपर टाकणारा, चहावाला, वडापाववाला, स्टेशनवर झाडू मारणारा, तुमचा कचरा उचलणारा, कुठल्याही सार्वजनिक शौचालयांची स्वच्छता करणारा, ओझी वाहणारा, बांधकाम करणारा, हॉटेलमध्ये छोटू म्हणून ओळखला जाणारा, बूट पॉलिश करणारा, ड्रेनेजमध्ये उतरणारा, तुमची गाडी धुवून देणारा, स्मशानात सरण रचणारा आणि जगरहाटीत सतत पिचणारा इत्यादी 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 यासारख्या कोणत्याही हातावर पोट असणाऱ्या आणि कुठलीच खोट नसणाऱ्या माणसाच्या थेट डोळ्यात बघितलंय? करुण रंगाच्या गडद गहिऱ्या बुबुळांचे दोन नितांत सुंदर डोह दिसतात. पाहिलंय? पटकन हेवा वाटतो की आपले डोळे असे इतके सुंदर नाहीत. सत्तेचाळीस रुपयांचा मीटर पडलेला असताना आपण पन्नासची नोट द्यावी आणि खिशाच्या कोपऱ्यात कुठेतरी लपलेल्या नाण्यांमधून तीन रुपये शोधण्याची आणि आपण कितीही रखलो म्हटलं तरी नुसतंच हसून ते तीन रुपये आपल्या हातात ठेवण्याची धडपड करणाऱ्याच्या डोळ्यात असतात ते डोह. किंवा अरे पहले खा लो मालिक, पैसा बाद में दो असं म्हणणाऱ्याच्या डोळ्यात. त्या डोहरूपी डोळ्यांमध्ये आपण फार वेळ बघत राहू शकत नाही. एकतर बुडून जायला होतं, नाहीतर जळून भस्म व्हायला होतं. एकतर बुडून जायला होतं, नाहीतर जळून भस्म व्हायला होतं. या डोळ्यांना सहानुभूतीचं वाहून जाणारं पाणी नको असतं. हवी असलीच तर पापणी मिचकावण्याआधीची सहसंवेदनेची एक लकेर पुरेशी असते. आयुष्याचा खारट, तुरट, तिखट आणि बिकट रस कोळून प्यायलेले हे डोळे आपल्या डोळ्यातून बघायचे असतील तर त्यासाठी लागतो फक्त एक स्वच्छ आय कॉन्टॅक्ट. कारण या दुर्मिळ रसरंगाच्या डोळ्यांच्या रेडीमेड कॉन्टॅक्ट लेन्सेस अजून तरी बाजारात नाहीत. हे डोळे फिल्टर लावलेल्या आपल्या चेहऱ्यांच्या आर पार घुसतात आणि आपल्या अस्तित्वाची एंडोस्कोपी करतात. फार वेळेची नसते ही प्रक्रिया, पण हे डोळे अगदी नम्रतेने आपल्या उंची आयुष्याचे सगळे गॉगल्स खळकन फोडतात आणि आपल्याला उघड्या डोळ्यांनी समोरचं पाहायला भाग पाडतात.
तुम्ही पाहिलेत कधी असे डोळे? तुम्ही स्वतःला त्या डोळ्यात पाहिलंय? आपल्याला आपलीच करुणा वाटते. धन्यवाद.